पार्वती पतये हर हर महादेव.
असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव कोरून गेला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुजा आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज मराठवाड्याचे शूर, पराक्रमी आणि महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. त्या शिवरायांना बाल वयातच रामायण व महाभारत गोष्टी सांगत. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांच्या मनात रुजवले. शिवरायांनी वयाच्या 15व्या वर्षी मावळ्या स्थापनाची प्रतिज्ञा केली. त्यांनी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्या तयार केल्या. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरणा बांधले. जय जिजाऊ.